नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोकणातला आमचा प्रसिद्ध असा हा कडवा वाल, तो आम्ही वेगवेगळ्या प्रकारे त्याची रेसिपी बनवत असतो. तर आज मी तुम्हाला ही कडव्या वाल्याची आमटी कुकरमध्ये कशी करायची ते शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी थोडं इथे वाटण करून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा आणि अर्धी खोबऱ्याची वाटी आणि थोडीशी कोथिंबीर, एक चमचा खसखस. ते वाटण आपल्याला थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये इथे मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरीची फोडणी केलेली आहे. पाव चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. फोडणी चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यात भरपूर असं लसूण घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. लसूण जरी आपण वाटणात घातलेला असला ना आलं लसणाची पेस्ट, तरी पण आपल्याला वरून फोडणीसाठी लसूण हा घालायचा आहे आणि कढीपत्ता. फोडणी चांगली लालसर करून घ्यायची, करपून द्यायची नाही. चांगली लालसर अशी झाली की मग आपल्याला त्याच्यात एक छोटा कांदा घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला, कारण आपण ही आमटी करणार आहोत. आमटीला जास्त असा वाटणात कांदा घातला ना की मग फोडणीला कमी वापरायचा. तर आता कांदा चांगला लालसर करून घ्यायचा आहे. आपला कांदा साधारण मऊ झालेला आहे. इथे एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे आणि तो सुद्धा कांद्याबरोबर चांगला मऊसूत असा करून घ्यायचा. तो मऊ होण्यासाठी आपण थोडंसं इथे मीठ घालणार आहोत. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे जेणेकरून कांदा टोमॅटो लवकर मऊसूत होणार आहे. पुन्हा एकदा मीठ घातल्यावर ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडा वेळ हे झाकण देऊन ठेवायचं आहे. असंच वरून झाकण द्यायचं आहे आणि ते आपोआप थोड्या वेळाने मऊ होईल. तर आता आपण थोडा वेळ झाकण देऊन ठेवूया आणि मग बघूया. तर आता 2-4 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. झाकण काढून आपल्याला पुन्हा कांदा टोमॅटो ढवळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपल्याला त्याच्यातनं इथे हे 1.5 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण आहे, पेस्ट, ती घालून तीसुद्धा ह्या कांदा टोमॅटोवर परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्याच्यात रेग्युलर मालवणी मसाला 1.5 चमचा घातलेला आहे मी, तो घालून परतून घ्यायचा आहे. नंतर अगदी थोडी हळद घालायची आपल्याला, अगदी पाव चमचा इतकी हळद घालायची. तीसुद्धा हळद ह्या मसाल्यावर चांगली परतून घ्यायची आहे. हे मसाले चांगले परतवत असताना कुठेही करपू द्यायचे नाही आहेत. तर आता आपण हे वाटण केलेलं घालून घेऊया.
हे वाटण घातलं ना का ह्या आमटीला आणखीन छान चव लागते आणि वाटणाच्यामुळे ही आमटी जरा जाडसर होते. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे वाटण आता परतून घेऊया आपण. परतून घेतलं की थोड्या वेळाने त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण चांगलं त्याला हे शिजू द्यायचं आहे. तर आता आपण थोडा वेळ झाकण लावून ठेवूया, एक 3-4 मिनटं. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. तर आता 3-4 मिनटं झालेली आहेत, आपण काढून बघूया. तर बघू शकता आपल्या ह्या वाटणाला आता तेल सुटलेलं आहे. छान प्रकारे हा मसाला आपला भाजला गेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण हे सोललेले वाल आहेत ना ते स्वच्छ धुवून घेतले सोलून आणि ते आपण आता घालून घ्यायचे आहेत. हे कडवे वाल कोकणातले अगदी प्रसिद्ध असे, श्रावणात सगळ्यांच्या घरोघरी हे कडवे वाल नेहमी बनवले जातात आणि शुभकार्यात सुद्धा या वालाला खूप मानाचं स्थान आहे. आणि प्रसिद्ध असे कोकणातले हे कडवे वाल 12ही महिने सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात आणि सगळ्यात जास्त कडधान्य म्हणजे हे कडवे वाल सगळ्यांकडे घरोघरी भरलेलेच असतात. तुम्हाला कधी गेलात ना कोकणामध्ये तर 12ही महिने हे कडवे वाल तुम्हाला जेवणामध्ये वापरताना दिसतील. तर अशा पद्धतीने मी त्याच्यात वाल परतून घेतलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यातलं काढलेलं पाणी आपण घालून घेतलं आहे आणि एकदा पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळल्यानंतर आपल्याला त्याच्यात पुढचं साहित्य घालायचं आहे. तर आता इथे मी हे अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपण आधीसुद्धा थोडं घातलेलं आणि ते चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तर पाणी आपण ह्याच्यात गरमच घालणार आहोत, कारण गरम पाण्याने ह्या आमटीला चांगली तर्री अशी येईल, तुम्ही नंतर बघालच. तर आता हे मी चिंचेचा कोळ घालते, हे पाववाटी चिंचेचा कोळ घालणार आहे. याने या आमटीला चांगली चव लागते. चिंचेचा कोळाबरोबर आपल्याला थोडंसं गूळसुद्धा घालायचं आहे, कारण चिंच गुळाशिवाय ही आमटी अपुरीच आहे. तर चिंच गूळ घातल्यावर आपल्याला त्याच्यात हे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमटी म्हटल्यावर हे भातावर घेण्यासाठी पातळ अशी आमटी असते आणि एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण जाड नाही, अशा पद्धतीने आपण त्याच्यात पाणी घालायचं आहे. नंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला आता हे झाकण लावून ठेवायचं आहे. तर झाकण लावून किती शिट्या काढायच्या, तर फक्त 2 शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जास्त शिट्या काढायच्या नाहीत कुकरच्या, जेणेकरून तो वाल मोडला जाईल. तर आता इथे मी 2 शिट्या कुकरच्या काढून घेणार आहे. 2 शिट्या झाल्यावर आपल्याला अगदी थंड करून मग आपल्याला झाकण काढायचं आहे.
तर आता अगदी थंड झालेलं आहे आणि आता आपण झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता किती छान पद्धतीने या आमटीला तर्री आलेली आहे आणि हे नॉनव्हेजपेक्षा भारी अशी ही आमटी लागते. तर ही आमच्या पद्धतीने आमच्या घरात बनणारी कडव्या वालाची आमटी. कडव्या वालाची आमटी म्हणजे आम्हाला नॉनव्हेजपेक्षा सुद्धा भारी वाटते. आमटी, भात, पापड, लोणचं हा आमच्या घरचा मे महिन्यातला खास बेत. पावसाळ्यातसुद्धा ह्या आमटीला खूप छान चव लागते आणि श्रावणात तर सगळ्यांच्या घरोघरी ही आवर्जून बनवली जाते. तर कशी वाटली तुम्हाला ही कडव्या वालाची आमटी? तर या पद्धतीने कडव्या वालाची आमटी तुम्ही नक्की ट्राय करा. नुसत्या भाताबरोबर ही आमटी भात अगदी इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे ना, तर तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर मला तर प्रचंड हे कडवेवाल आवडतात. तर बघू शकता किती छान प्रकारे आपली ही कडव्यावाल्याची आमटी कुकरमध्ये आपण केलेली आहे. तर या पद्धतीने ही आमटी एकदा नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.